नमस्कार, माझे नाव स्नेहल शिवराज क्षीरसागर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकणगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचलेले. या पुस्तकाचे नाव बिबट्या आला पळा पळा आणि या पुस्तकाचे लेखक आहे BS Kulkarni. या पुस्तकाचे लेखक आहे BS Kulkarni. आणि मला या पुस्तकामध्ये खूप काही आवडलेलं आहे. मी तुम्हाला त्या पुस्तकामध्ये एक म्हणजे एक छानसं गाव होतं. त्या गावामध्ये खूप सारे लोक राहत होते. तर मी अशी एक गोष्ट सांगणार आहे, तर तुम्ही ऐकावी ही. या एक अंजनगाव होतं. साधं खेडच होतं आपल्यासारखं, जे आपलं गाव कसं असतं तसं खेडच होतं. एक अंजनगाव होतं. त्या अंजनगावामध्ये 1000-1200ची वस्ती होती. अंजनगावामध्ये 1000-1200 वस्ती होती. काही स्त्रिया पुरुष बाळ असे, स्त्रिया पुरुष लेकरं बाळ राहत होते. आणि तेथे वस्ती जी बसलेली होती पण ती वेडीवाकडी होती. कच्चे रस्ते होते आणि वेडीवाकडी होती. आणि त्या गावामध्ये खूप सारे लोक राहत होते व एक देवराईसुद्धा होती. त्या देवराईमध्ये एक देवी होती. त्या देवराईमध्ये एक देवी होती. खूप सुंदर देवी होती आणि खूप सुंदर असं मंदिर होतं. छोटंसं होतं मंदिर आणि खूप सुंदर मंदिर होतं. आणि त्या देवराईमध्ये एक देवी बसलेली होती. त्या देवराईमध्ये खूप सारे झाडं होते. ते जर झाडं आपण तोडले तर लोक असे म्हणजे त्या गावातले लोक असे म्हणतात, ते जर झाडं आपण तोडले तर त्या देवीचा कोप होतो, अशी काय त्या गावाचे लोक म्हणतात. म्हणून त्या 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 देवराईमध्ये खूप सारे झाडं होते, जसे की आंबा, चिकू, सफरचंद, केळ आणि केळ आणि फुलाची गुलाब, मोगरा, जास्वंद, चंपा, चमेली, सदाफुली असे खूप सारे आणि गोकर्ण अशी खूप फुलं होते आणि खूप सारे फुलं होते. आणि त्या जर तेच फुलं आणि झाडं जर तोडले तर त्या देवीचा कोप होतो असे म्हणतात गावातले लोक. तर मी हे पुस्तक वाचलेले आहे. तुम्ही हे पुस्तक वाचा. त्या तिथे आणि एक गल्लीसुद्धा होती. त्या गल्लीमध्ये एक कुंभार राहत होता. एके दिवशी असेच काही लोक देवराईत बसले होते. असेच काही लोक देवराईत बसले होते, असे गप्पा मारत होते. आणि खूप शांत असं गाव होतं ते. खूप शांत असं गाव होतं आणि त्या गावामध्ये एक देवराईसुद्धा होती. त्या देवराईमध्ये खूप सारे लोक होते आणि खूप सारे लोक होते. एके दिवशी एक माणूस आला. तो माणूस म्हणाला, आपल्या गावात एक बिबट्या आला, एक दोन बिबट्या आले. आणि ते लोक तिथून बिबट्या पाहायला तिथून पळाले आणि आपल्या घराकडे निघाले. त्या गावाचा रस्ता खूप कच्चा होता.
आपल्या गावाकडे म्हणजे आपल्या घराकडे निघाले. आपल्या घरी जाऊन ते लोक आपल्या मुलाबाळांना घरात आपल्या मुलाबाळांना घरात आपल्या बाळांना घरात कोंडून राहायचे आणि ते स्वतः दारापुढं उभे राहायचे. एके आणि ते एके दिवशी काही बंडू, सदाशिव असेच काही नावं होती काही माणसांची. तर ते असे दोघं दोघं म्हणजे दोघं दोघं कुऱ्हाडी, दोघांनी कुऱ्हाडी घेतली होती. दोघांनी कुऱ्हाडी, दोघांनी काड्या आणि दोघांनी भाले असे काही घेतले होते. ते दोघे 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 जात आणि एक माणूस त्या गल्लीतून जात होता. त्या गल्लीत एक कुंभार होता. तो कुंभार म्हणाला, बिबट्या हा कोणी पाहिला? कुंभार म्हणाला, बिबट्या हा कोणी पाहिला? आणि तो कुंभार म्हणाला, बिबट्या हा कोणी पाहिला? तो म्हणाला, एक माणूस म्हणाला, मी बिबट्या पाहिला, मी बिबट्या पाहिला. आणि एक असेच एक कुंभार म्हणाला, जा रे बाप्पा, मी नाही येत तिकडे, मला खूप भीती वाटते, मी येत नाही तिकडे बिबट्याकडे पाहायला. तो माणूस म्हणाला, तुम्ही येऊ नका, आम्ही जातो. आणि आणि ते सगळेजण गेले. ते सगळेजण त्या ऊसाच्या फड्याकडे गेले. 5 एकर ऊसाचा फडा होता. त्या ऊसाच्या फड्यात असे कोवळे कोवळे आणि खूप सुंदर सुंदर ऊस लावलेले होते. त्या ऊसाच्या फड्यात गेले, म्हणजे ऊसाच्याकडे गेले आणि त्या ऊसाच्याकडे गेले आणि ते कुत्रे खूप भुकू लागले. कुत्रे भुकू लागले आणि कुत्रे भुकू लागले आणि सुधाताईंनी ते भाला असे वाजवले होते आणि एक इकून जाय तिकून जाय असे करत होते. इकून जाय तिकून जाय असे करत होते. ते लोक ऊसाच्या फळ्यात गेले. एक माणूस म्हणाला, तू इकून जाय, मी इकून जातो, तू इकून जाय. एक एक जण कुत्रे कुत्रे घेऊन जाऊ लागले आणि कुत्रे घेऊन जाऊ लागले. काही लोकांनी कुत्रे घेतले. असेच काही लोक कुत्रे गित्रे घेऊन जाऊ लागले. अक्षरशः पाहिलं तर ते माणसं बिबट्याला पाहायला गेलते, पण बिबट्या उलट बिबट्याच त्याला पाहत होता. म्हणजे झाडावर बसलेला होता, झाडावर झोपला होता. तर तो उठला आणि त्याची पाय लांब व हातसुद्धा, पाय लांब व हात, पाय व हात पाय व हात शेपटीखाली होती. मला या पुस्तकामध्ये अशी गोष्ट आवडली व हे पुस्तक खूप सुंदर चांगलं आहे. मी हे पुस्तक 2-4 दिवसात वाचलेले आहे आणि तुम्ही हे पुस्तक वाचा, तुम्ही हे पुस्तक वाचा, तुम्ही हे पुस्तक वाचा. धन्यवाद.